हॅलो स्टुडंट, TENSEच्या या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मी Godavari तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. TENSE म्हणलं की अगदी विद्यार्थ्यांना घामच फुटायला लागतो. त्याचं कारण असं असतं की विद्यार्थ्यांना असं वाटतं की TENSE फार हार्ड आहे, परंतु याच्यामध्ये काही ट्रिक्स आहेत. त्या ट्रिक्स जर तुम्ही समजून घेतल्या तर TENSE अतिशय सोपा आहे. चला तर कालच्या व्हिडिओ नंतर आज मी तुम्हाला सांगणार आहे की TENSEमध्ये एक जादू आहे. आजचा जो भाग आपण शिकणार आहोत त्यामध्ये मी तुम्हाला एक जादू सांगणार आहे. आहे की नाही गंमत जादू? आणि हो, यस, ही तुम्ही जादूच म्हणू शकता. ही आहे भाषेची जादू आणि या भाषेच्या जादूच्या मदतीनं तुम्ही खूप छान पद्धतीनं हा TENSE जो आहे तर तो लक्षात ठेवू शकता. चला तर स्टुडंट्स, आपण सुरुवात करूया आजच्या या TENSE मधल्या सिरीजला आणि शिकूया एक जादू. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, मी तुम्हाला मध्येच ती जादू सांगणार आहे. त्या जादूच्या मदतीनं तुम्ही TENSE जो आहे तो तुम्ही TENSEचा किस्साच खतम करून टाकू शकणार आहात. म्हणजे तुम्हाला कधीच TENSE टेन्शनमध्ये टाकणार नाही आहे. नाहीतर TENSE म्हणलं की टेन्शन असं इक्वल समीकरण झालेलं आहे, परंतु ते टेन्शन आपण लवकरच दूर करणार आहोत. सो जर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर जरूर पहा, कारण त्यामध्ये सुद्धा मी TENSEमध्ये अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्हाला TENSE शिकवलेला. त्यामध्ये पण काही गंमत एक ट्रिक सांगितली होती, 1 सेकंदची ट्रिक सांगितली होती. एका सेकंदात जर तुम्हाला TENSE शिकायचा असेल तर या आधीचा व्हिडिओ जो पाठवलेला आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो जरूर पहा. चला तर शिकूया जादू. तर स्टुडंट्स, आज जी मी तुम्हाला जादू सांगणार आहे या जादूच्या मदतीनं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे 4 प्रकारचे वाक्य जे आहेत ते तुम्हाला समजणार आहे. जसं की बघा, पॉझिटिव्ह टाईप सेंटेन्स असतील, निगेटिव्ह असतील किंवा इंटरोगेटिव्ह असतील. इंटरोगेटिव्ह मध्ये दोन प्रकार, जसं की व्हर्बल क्वेश्चन असेल, WH question असेल. याचबरोबर पुन्हा याचे दोन प्रकारही येऊ शकतात तुम्हाला ऑटोमॅटिक. नॉन म्हणजे व्हर्बलचाच निगेटिव्ह व्हर्बल क्वेश्चन तुम्हाला बनवता येईल. WH question सुद्धा निगेटिव्ह WH question असेल तर तोही तुम्हाला बनवता येणार आहे. म्हणजे पहा, आहे की नाही 6 प्रकारचे वाक्य, हे 4 प्रकार आणि प्लस अजून मी 2 प्रकार सांगणार आहे. असे 6 प्रकारचे वाक्य तुम्ही अगदी सहज चुटकीसरशी शिकू शकणार आहात. फक्त ही जादू आपल्याला शिकून घ्यायची आहे. चला तर स्टुडंट, आज आपण काय करणार आहोत, आपल्याला आज नेमकं काय शिकायचं आहे. तर पहा स्टुडंट, आपण वाक्य पहा, इथे तुम्हाला जे मी बोर्डवर लिहिलेलं दिसत असेल की मी काम केलं. ओके, मी काम केलं. आता ज्या वेळेस आपण अशा पद्धतीने वाक्य म्हणतो की मी काम केलं, मी अभ्यास केला आहे ना, मी क्रिकेट खेळलो. सो एखादी गोष्ट आपली जर करून संपली असेल तर ती आपण या पद्धतीनं किंवा या प्रकारच्या वाक्यांनी आपण सांगत असतो. जसं की बघा, मी काम केलं, मी नाच केला किंवा नृत्य केलं.
मी तपासलं किंवा माझं तपासून झालेलं आहे, सो मी तपासलं अशा पद्धतीचं वाक्य असेल किंवा त्याने काम केलं, तर या प्रकारचे वाक्य जेव्हा येतात तेव्हा आपल्याला नेमकं कशा पद्धतीने वाक्याची रचना करावी लागते? तर सी here, आता मी साठी आय हा सब्जेक्ट आपण घेतो. ओके, बेसिक स्ट्रक्चर लक्षात घ्या, कारण हे सगळं बेसिक ग्रामर आहे. तर बेसिक स्ट्रक्चर काय महत्वाचं असतं कुठलंही वाक्य बनवत असताना? पहिले आपल्याला वाक्यामधलं काम करणारी व्यक्ती लिहावी लागते आणि त्याच्यानंतर आपल्याला वर्ब म्हणजे जे काम आपण करत आहोत त्या काम करण्याचं शब्द लिहावा लागतो. जसं इथं बघा, मी काम केलं, दोन भाग आहेत, मी काम करणारी व्यक्ती आहे मी, आणि काम काहीतरी काम केलेलं आहे. सो तिचं कृती कोणती आहे? काम करण्याची कृती आहे. सो पहिले हा शब्दासाठी आपण इंग्लिश शब्द लिहिला आय, आणि काम केले यासाठी आपल्याला शब्द घ्यावा लागतो. पहा, वर्क म्हणजे काम करणे, परंतु इथे अर्थ आहे काम केलं. मग काम केलं म्हणल्यावर काय येईल? ह्याला लावावा लागतो आपल्याला ईडी, वर्क. ओके, तर त्याचबरोबर आता बघा, मी नाच केला, नाच केला. सो केला म्हणलं की याला काय लावायचंय आपल्याला? ईडी लावायचं. ऍक्च्युअली डान्समध्ये शेवटी ई असतोच, जर शेवटी ई असेल तर फक्त डी लावा. जसं आता इथं वर्क मध्ये शेवटी के आहे, त्यामुळे मी इथं पूर्ण ईडी लावलेला आहे. ओके, सो तुम्हाला माहिती पण आहे हे की वर्बचे तीन फॉर्म असतात, मेन फॉर्म तीन असतात आहे ना. त्यातला सेकंड फॉर्म हा जनरली ईडी लागून होतो. 90% मेन वर्ब असे आहेत की जे ईडी लागून त्याचा सेकंड आणि थर्ड फॉर्म होत असतो. आहे की नाही सोपी पद्धत? ही पण एक जादूच आहे क्रियापदांची. लक्षात घ्या स्टुडंट्स, 90% क्रियापद हे ईडी लागून होतात. फक्त 10%च क्रियापद अशी असतात की ज्यांचे तीन फॉर्म आपल्याला पाठ करावे लागतात किंवा आपल्याला वाचून वाचून ते लक्षात ठेवावे लागतात. त्यामुळे रेग्युलर आणि इरेग्युलर असे दोन प्रकार आहेत, पण जास्तीत जास्त वाक्य तुम्ही या प्रकारे ईडी लावून तुम्ही करू शकता. ओके, मग आता तुम्ही म्हणाल मॅडम हे ईडी लावलेले वाक्य केव्हा बरं करायचे? तर स्टुडंट लक्षात घ्या, ज्या वेळेस शेवटी ल शब्द असेल, ल, ला, ली, ले असा ल या भाषेतला शब्द असेल तर त्यावेळेस ज्याला आपण तुम्ही म्हणू शकता हे ल ल ल ल ल ची भाषा. ओके, आपण बोलत असताना र ची भाषा, क ची भाषा अशा तुम्ही भाषा शिकला असाल मुला मुलांमध्ये बोलत असताना, तर ही आहे ल ची भाषा. ल ची म्हणजे काय? तर शेवटी ल शब्द येतो, ल ला ली ली या बाराखडीतला शब्द येतो. जसं की मी काम केले, ले आला. मी नाच केला, ला शब्द आला. मी तपासले किंवा मी तपासला, ला आला. ले ला ली, मी काम केले, मी क्रिकेट खेळले, ले आला. सो अशा प्रकारे मी काम केलं, आपण केलं पण म्हणतो, मी केले लिहितो पण मी काम केलं केलं असं पण शब्द वापरत असतो. सो ल अशा प्रकारे हा केलं, ल असंही येऊ शकतं किंवा मी काम केले लेवर मात्रा येऊ शकतो, दोन्ही पण. बोली भाषेत आपण हा शब्द वापरतो, लेखी भाषेत आपण ले वापरतो. ओके, सो ल ला ली ली अशी जर शेवटी भाषा आलेली असेल तर त्यावेळेस आपल्याला ईडी लावून शब्द लिहायचा असतो, मेन वर्बला ईडी लावायचा असतो. सो या पद्धतीने तुमचा मेन पॉझिटिव्ह सेंटेन्सेस क्लिअर झाले असतील. आता समजा हेच निगेटिव्ह सेंटेन्स असतील तर काय करायचं? तर पहा स्टुडंट, ज्या वेळेस ल ची भाषा असेल, ल ची भाषा, ओके, जादू कोणती आहे मी सांगणारच आहे तुम्हाला की आपण कोणत्या जादूच्या मदतीने शिकणार आहोत आणि ती जादू मी तुम्हाला सांगणारच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे. सो स्टुडंट, नेक्स्ट आपण पाहत आहोत की निगेटिव्ह सेंटेन्स जर आपल्याला शिकायचे असतील तर ते कसे बरं करणार आपण? तर कुठल्याही पॉझिटिव्ह सेंटेन्सचा आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचा असेल तर ह्याच वाक्याचं समजा मला बनवायचं आहे, अर्थ काय होतो निगेटिव्ह? मग मी काम केलं नाही, केलं नाही, ल नाही, ल नाही असा अर्थ येतो. मी काम केलं नाही. सो काम केलं नाही. सो ल ची भाषा असताना आपल्याला नाहीसाठी घ्यावं लागतं डिडंट. ओके, did आणि नॉट याचा शॉर्ट फॉर्म असतो डिडंट. वाचताना ह्याला वाचायचं डिंट, डिंट. ठीक आहे. So I didn't work, I didn't work. So didn't म्हणताना डिंट वाचायचे पण लिहिताना डिडंट लिहायचे. डिडंट म्हणजे काय? Did not, did not. Okay, did नॉटचा हा शॉर्ट फॉर्म आहे. कशाचा शॉर्ट फॉर्म आहे हा? Did not. Okay, so आता बघा, मी डान्स केला नाही असं जर मला म्हणायचं असेल तर सिम्पली काय लिहाल बरं? आहे की नाही जादू? फक्त डिडंट तर लावायचं आहे तुम्हाला. I didn't dance, I didn't dance. पण एक गोष्ट लक्षात घ्या, इथे आपण वर्क केलेलं आहे, ईडी लावलेला आहे, परंतु इथे मात्र वर्क केलंय, ईडी काढून टाकले. सो जेव्हा जेव्हा आपण डिडंट शब्द घेऊ त्यावेळेस आपल्याला मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरावा लागतो. म्हणजे जर ईडी लागलेला असेल किंवा डी लागलेला असेल तर ते आपल्याला काढून टाकावं लागतं. हा असतो वर्बचा फर्स्ट फॉर्म. वर्बचे तीन फॉर्म तुम्हाला माहितीच आहेत नाही का? जसं की बघा, आता हे सगळे रेग्युलर वर्ब आहेत जे ईडी लागतात. सो वर्क हा पहिला फॉर्म आहे, त्याला ईडी लावलं की त्याचा दुसरा फॉर्म तयार होतो वर्क, आणि पुन्हा तिसरा फॉर्म पण त्याच पद्धतीनं ईडी लागून होतो. हा असतो वर्बचा फर्स्ट फॉर्म, हा असतो सेकंड आणि हा असतो थर्ड. ओके, सो हे असतात तीन फॉर्म. हा फर्स्ट फॉर्म, हा सेकंड फॉर्म. सेकंड फॉर्म म्हणजे पास्ट फॉर्म असतो.
जे महत्वाचे तीन TENSE आहेत, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर, तर यामधला सेकंड फॉर्म जेव्हा येतो तेव्हा तो असतो पास्ट. आता तुम्ही म्हणाल थर्डला पण ईडीच लागलेला आहे मॅडम, मग सेकंड आणि थर्ड कसं ओळखायचं? तर थर्ड फॉर्म जेव्हा वाक्यामध्ये येत असतो त्यावेळेस या फॉर्मच्या अगोदर टू हॅवचं क्रियापद येत असतं. Okay, have, had, has, will have, shall have यापैकी काहीतरी टू हॅवचं रूप असतं आणि त्याच्यानंतर हा ईडीचा फॉर्म असलेला शब्द येतो. मग तेव्हा आपण ओळखायचं की तेव्हा तो थर्ड फॉर्म आहे, V3 आहे. अदरवाईज तो V2 असतो जर ईडी लागलेला असेल तर. आता मग काय केलं आपण इथे, सिम्पली आपण इथे पण काय केलेलं आहे, आता याचा नकार करायचा असेल मला तर मी काय करणार, I didn't check, I didn't check. ED लावायचं नाही पुन्हा, डिंट घेतल्यावर चेकला ईडी लावायचं नाही. बरेचसे विद्यार्थी व्हिडिओ व्यवस्थित पाहतच नाहीत, पण काही जणांना कमेंटमध्ये उत्तरं टाकायची असतात. सो व्हिडिओ न ऐकताच कमेंटमध्ये उत्तरं टाकतात आणि ती सरासर चुकीची असतात. सो स्टुडंट तसं नका करू, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा तरच उपयोगाचा आहे. सो तुम्ही व्हिडिओ पाहून जर तुम्ही कमेंटमध्ये आन्सर टाकले तर ते तुमचे चुकणारही नाही आणि त्याचा फायदा होईल. म्हणजे आधी नॉलेज घ्या आणि मग तुम्ही कमेंटमध्ये आन्सर टाका. डायरेक्ट कमेंटमध्ये आन्सर टाकू नका, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा तरच तुम्हाला समजेल. हे काही व्हिडिओ असे नाही आहेत की तुम्ही स्किप केलं की तुम्हाला चालून जायला. एंटरटेनिंग व्हिडिओ जे आहेत ते स्किप करून आपण पाहू शकतो, परंतु एज्युकेशनल व्हिडिओ स्किप करून पाहिलं तर त्याचा फायदा अजिबातच होत नसतो, कारण तुम्हाला सगळं समजून घेणं आवश्यक असतं. सो आता बघा, त्यानंतर आता आपण पाहूया की हेच वाक्य सपोज आता सब्जेक्ट चेंज करून आले तर इथे मी I I I subject घेतलेला आहे. आयच्या ऐवजी तुम्ही we subject घेतला तरी काही बदल होत नाही. पहा, we work, we didn't work, so same राहतं. यू जरी घेतलात, you danced, you didn't dance, काहीच बदल होत नाही. म्हणजे आयच्या ऐवजी तुम्ही you subject घेतला किंवा तुम्ही we subject घेतला किंवा दे सब्जेक्ट घेतला तरी पण काहीही बदल होत नाही या प्रकारच्या वाक्यांमध्ये. या अगोदरचा आपण जो TENSE पाहिला त्यात काय बदल होतात ते मी एक सेकंदाच्या ट्रिकमध्ये काल सांगितलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल की TENSE 1 सेकंड ट्रिक, तर हा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. तर आता इथं सब्जेक्ट चेंज केला, समजा आता ही आला I you we दे या सब्जेक्टच्या व्यतिरिक्त वेगळा सब्जेक्ट आला, जसं की ही, त्याने काम केले, त्याचं काम संपलं, मग त्यानं काम करून झालेलं आहे, सो त्याने काम केले. मग इथे पण आपल्याला काय करावं लागतं, सिम्पली ईडी लावावं लागतं. म्हणजे बघा सब्जेक्ट कोणताही असू द्या, I you we दे असू द्या किंवा ही शी इट असू द्या, सिंग्युलर असू द्या, प्लुरल असू द्या, जेव्हा निगेटिव्ह कराल तेव्हा सगळीकडे आपल्याला डिंट घ्यायचं आहे आणि पॉझिटिव्ह सेंटेन्स करताना आपल्याला ईडी लावायचं आहे जर रेग्युलर वर्ब असेल तर. आता काही काही वेळेस इरेग्युलर वर्ब पण असू शकतात, आहे ना. रेग्युलर वर्ब पुष्कळ आहेत, तुम्ही याचे वेगवेगळे वाक्य करू शकता. तुम्ही प्ले घेऊ शकता, लुक घेऊ शकता, वॉक, टॉक हे रेग्युलर वर्ब आहेत. रेग्युलर म्हणजे त्याला ईडी लावतो आपण. पण काही इरेग्युलर पण आहेत, जसं की गो आहे, गो, वेंट, गॉन हे पाठच करावं लागतं. ह्याचा थर्ड सेकंड फॉर्म ईडी लागून होत नाही. सो जास्तीत जास्त ईडी लागून होतात, पण सगळेच होत नसतात. सो इरेग्युलर वर्ब सुद्धा आपल्याला पाठ करावे लागतात. आता इथे याचं जरी निगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल तरी आन्सरमध्ये तुम्हाला सिम्पली लिहायचं आहे didn't, he didn't work. तुम्हाला वाटेल एखाद्या वेळेस मॅडम डिंटच लिहू शकतो का, डिडंट नाही का लिहू शकत? येस, तुम्ही डिडंट पण लिहू शकता, did not पण लिहू शकता. So Khushi did not work असंही लिहिलं तरी काही फरक पडत नसतो, कारण हा आणि हा फॉर्म सेमच आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत याचेच व्हर्बल क्वेश्चन कसे बनवायचे आहेत आपल्याला. बघा, मी तुम्हाला सांगते आहे की ल चे वाक्य शेवटी शेवटी ल, तर ही ल ची भाषा जर आली तर त्यावेळेस जेव्हा व्हर्बल क्वेश्चन बनवायचा आहे त्यावेळेस आपल्याला व्हर्बल क्वेश्चनच्या सुरुवातीला डीड घ्यावं लागतं. काय घ्यायचंय? डीड. केव्हा घ्यायचं डीड? जर वाक्याच्या शेवटी ल आलेला असेल आणि तुम्हाला त्याचा क्वेश्चन बनवायचा असेल, जसं की मी काम केलं का, ल का, केलं का, केलं, केलंच्या शब्दावर ल येतं शेवटी, ल का म्हणजे ल ची भाषा आली. मी काम केलं का तर ल आलेलं आहे, तर ल आलं की मग समजायचं की आपल्याला डीड घ्यावं लागेल. Okay, so did I work, मी काम केलं का, मी डान्स केला का, did I dance, मी तपासले का, did I check, me check केला का, did I check. So या पद्धतीनं डीड येईल. जरी सब्जेक्ट वेगळा आला, सिंग्युलर आला तरी सुद्धा आपल्याला घ्यावं लागतं did he work. तशाच पद्धतीनं did Khushi work. Okay, so हे झाले तुमचे व्हर्बल क्वेश्चन, ज्या प्रश्नाचं उत्तर यस नो येतं. नेक्स्ट असेल समजा WH type question असेल तर सिम्पल पहा, कालच्या कमेंटमध्ये पण बऱ्याच जणांनी मिस्टेक्स केलेल्या होत्या. WH चा क्वेश्चन घेत असताना मी तुम्हाला काय सांगितलं, व्हर्बल क्वेश्चन मधलं जे सेंटेन्स आहे ते ॲज it is ठेवायचं आहे, आपल्याला काहीच बदल करायचा नाही, मागचे पुढे शब्द करायचे नाहीत. व्हर्बल क्वेश्चन करत असताना मागचा पुढे शब्द करावा लागत असतो, परंतु आपल्याला WH च्या क्वेश्चन मध्ये शब्द मागचे पुढे करायचे नाही. सिम्पल जो WH चा वर्ड हवा आहे तो लिहा सुरुवातीला, आणि हा जो व्हर्बल क्वेश्चन बनवलाय तोच जशाला तसा पुढे लिहायचा आहे. म्हणजे वायच्या नंतर मी काय लिहिणार, did I work. So म्हणून इथं मला फक्त डीड घ्यावं लागेल. Why did I work, मी काम का केलं, why did I work, का केलं मी काम, मी काम करायला नव्हतं पाहिजे, त्याला धडा शिकवायला पाहिजे होता. Why did I work, मी काम का केलं. Why did I dance, me dance का केला, अरे इच्छा मला डान्स करायलाच नाही हवा होता. Why did I dance, का मी डान्स केला.
Why did I check? अरे, पेपर चेक केले का? चेक केले मग करायला नव्हते पाहिजे. Why did I check? का चेक केले मी? So why did I check? या आणि या प्रश्नामध्ये फरक असतो पहा स्टुडंट. इथे आपल्याला रिझन सांगायचं असतं, पण या प्रश्नांमध्ये प्रश्नाचं उत्तर फक्त हो किंवा नाही, येस ऑर नो असंच देता येत असतं. या दोन टाईपचंच उत्तर ह्याच्यात येत असतात, म्हणून ह्याची रचना वेगळी असते आणि ह्या WH च्या क्वेश्चनची रचना वेगळी असते. ओके, सो याच पद्धतीनं तुम्हाला वेगळे जरी सब्जेक्ट असतील तरी तुम्ही इथे त्याच पद्धतीनं क्वेश्चन करू शकता. सो आता तुम्ही वाट बघत असाल की मॅडम आम्हाला जादू कधी सांगणार आहात, तुम्ही तर मला भरपूर काही शिकवलंय पण तुम्ही जादूच नाही सांगितली. तर स्टुडंट लक्षात घ्या, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा मेन प्रॉब्लेम हा असतो की कुठलाही TENSE शिकत असताना की त्यांना ऍक्च्युअल कोणता TENSE आहे आणि कोणता TENSE कोणता आहे तो कसा ओळखायचा, तोच मोठा प्रॉब्लेम असतो. तर स्टुडंट ही आहे जादू. ही जादू कशाची आहे? तर ही आहे ल ची जादू. ओके, ही ल ची जादू आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा लच्या भाषेतलं वाक्य तुमचं असेल आणि जे तुम्हाला इंग्लिशमध्ये करायचं असेल त्यावेळेस मग TENSE कोणता वापरावा हे काहीच समजत नाही ना बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, कारण हे बेसिक आहे सगळं. सो ज्यांना बेसिकली बिलकुल येत नाही तेव्हा त्यांनी ही ल ची जादू लक्षात ठेवायची आहे. ल ची जादू लक्षात ठेवा म्हणजे वाक्याच्या शेवटी बघा सगळीकडे ल आलंय का, ल आलं की तुम्हाला ईडी लावायचे, ल आलं की नकार करताना डीड घ्यायचं आहे, म्हणजे सोबत नकार घ्यायचा आहे. वर्बल क्वेश्चन किंवा WH चा क्वेश्चन बनवत असताना डीड घ्यायचा आहे किंवा ल चा अर्थ आल्यावर. ओके, मग ही जादू आहे. जिथं जिथं ल दिसलं, ल दिसलं की ईडी घ्या, नकारात ल दिसलं की डिडंट घ्या. क्वेश्चन बनवायचा असेल, ल आलेला असेल तर त्यावेळेस डीडने प्रश्न सुरू करा. कुठलाही प्रश्न WH चा बनवायचा असेल ज्यामध्ये अर्थामध्ये ल येत असेल, केलं आहे, पळालो आहे, खेळलो आहे, खेळलं, खेळलो, ल आलेला आहे. सो ल आला की तुम्हाला या प्रकारे डीड घेऊन प्रश्न बनवायचा आहे. म्हणजे ह्या छोट्याशा अशा ट्रिक्स आहेत. ह्या ट्रिक्स जर लक्षात ठेवल्यात तर TENSE काहीच अवघड नाही स्टुडंट्स. ओके, सो या पद्धतीने अजून दोन वाक्य मी सांगितले होते तुम्हाला. वर्बल क्वेश्चन जर निगेटिव्ह वर्बल क्वेश्चन बनवायचा असेल तर तुम्ही इथे नॉट घेऊ शकता. डिडंट I work, मी काम नाही केलं का? मम्मी येते आणि विचारते, ओ काय पसारा केलाय हा? तर आपण म्हणतो, आ तू काहीच काम नाही करत, सगळा पसारा मांडून ठेवलेला आहे. तर मग मुलगी काय म्हणेल, डिडंट I work, मी काही काम नाही केलं का?
म्हणजे असा जेव्हा प्रश्न विचारायचा असतो, मी काम नाही केलं का, कन्फर्म करतो ना आपण, अशा टाईपचा प्रश्न, तर त्यावेळेस इथं मग तुम्हाला सिम्पली not घ्यायचंय, didn't. Okay, didn't I work म्हणजेच त्याला आपण वाचताना वाचतो डिंट, डिंट I work. इथे पण तसंच आहे, did I dance, होकारार्थी झाला तर नकारार्थी क्वेश्चन करायचा असेल, मी डान्स केला नाही का, केला नाही मी डान्स, मी डान्स केला हे सांगायचं असतं, पण आपण विचारतो कसं, मी डान्स केला नाही का, so didn't I dance, didn't I dance, me dance केला नाही का. सो या पद्धतीने ह्याचे नकारार्थी वाक्य बनवू शकता. हा क्वेश्चन सुद्धा नकारार्थी बनवत असताना सिम्पली डीडच्या पुढे नॉट घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा नकारार्थी WH चा क्वेश्चन तयार होईल. Why didn't I work, मी काम का नाही केलं, का नाही केलं, why didn't I work, मी काम का नाही केलं. सो अशा पद्धतीनं 6 प्रकारचे वाक्य तुम्हाला ह्या एका जादूतून शिकता येणार आहे, 6 प्रकारचे वाक्य. सो ही जादू जी आहे ती तुम्हाला मी ऑलरेडी शिकवलेली आहे. आता लक्षात आलं असेल, पुन्हा रिपीट व्हिडिओ पाहायचा असेल तर पुन्हा जरूर पहा आणि ही जादू, ही लची जादू जी आहे ती जरूर शिकून घ्या आणि संपूर्ण वाक्य याच पद्धतीनं करा. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य बनवू शकता. जसे मी हे वाक्य बनवलेले आहे त्याच ऐवजी तुम्ही इथे मी क्रियापद लिहून देते तुम्हाला, यापासून तुम्ही वाक्य तयार करा. वॉच, ठीक आहे, I watch, तुम्ही वॉच the ED लावून करू शकता वाक्य. प्लेचं वाक्य करा तुम्ही. रेग्युलर वर्ब सांगते मी सगळे तुम्हाला. वॉक घेऊ शकता, लुक घेऊ शकता, ओके, या प्रकारचे वाक्य घेऊ शकता तुम्ही. किंवा क्राय, क्राईड, ट्राय, ट्राईड यापासून वाक्य तयार करू शकता तुम्ही. किंवा जर रेग्युलर वर्ब्स पासून, सॉरी इरेग्युलर वर्ब्स पासून करायचे असतील तुम्हाला तर suppose catch, catch, caught, caught हे त्याचे 3 रूप असतील. किंवा गो, वेंट, गॉन अशा प्रकारचे असतील. Sing, sang, sung, come, came, come अशा पद्धतीचे असतील. सो रेग्युलर इरेग्युलर कोणतेही तुम्हाला फॉर्म घेता येतात, फक्त त्यावेळेस आपल्याला हा फॉर्म वापरावा लागतो सेकंड फॉर्म म्हणून, ईडी न वापरता. ओके, सो कोणतेही वाक्य जरूर करा. लच्या ह्या भाषेनं तुमच्या लक्षात आलेलं असेल की आपण नेमकं आज काय शिकलो, तर आजचा जो TENSE होता it was simple past tense. Okay, so हे जे सर्व वाक्य मी तुम्हाला 6 प्रकारचे वाक्य सांगितले, हे 6 प्रकारचे वाक्य हे सिम्पल पास्ट टेन्सचेच वाक्य आहेत. यातला कोणत्याही प्रकारचं वाक्य तुम्ही सहज करू शकणार आहात. त्यासाठी फक्त ही लची जादू जरूर शिकून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट तुम्ही करताच. सो जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील आणि व्हिडिओ आला की तुम्हाला पटकन पाहता येईल. सो नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you so much for watching. Thank you.